प्रश्न क्रमांक एक, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? एक पुणे, दोन सातारा, तीन औरंगाबाद, चार कोल्हापूर. उत्तर आहे ऑप्शन तीन औरंगाबाद. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते आहे? एक गंगापूर, दोन जायकवाडी, तीन मुळशी, चार राधानगरी. उत्तर आहे ऑप्शन एक गंगापूर. प्रश्न क्रमांक तीन, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? एक तापी, दोन नर्मदा, तीन सतलज, चार कावेरी. उत्तर आहे ऑप्शन दोन नर्मदा. प्रश्न क्रमांक चार, गिंडी नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? एक कर्नाटक, दोन राजस्थान, तीन आसाम, चार तामिळनाडू. उत्तर आहे ऑप्शन चार तामिळनाडू. प्रश्न क्रमांक पाच, नरोरा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? एक उत्तर प्रदेश, दोन गुजरात, तीन कर्नाटक, चार राजस्थान. उत्तर आहे ऑप्शन एक उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक सहा, पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपूर येथून कोणती नदी वाहते? एक गोदावरी, दोन भीमा, तीन पूर्णा, चार नीरा. उत्तर आहे ऑप्शन दोन भीमा. प्रश्न क्रमांक सात, रायगड जिल्ह्यात भात संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? एक उरण, दोन पोलादपूर, तीन श्रीवर्धन, चार कर्जत. उत्तर आहे ऑप्शन चार कर्जत. प्रश्न क्रमांक आठ, प्रसिद्ध वादक बिस्मिल्ला खान हे कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत? एक शहनाई, दोन तबला, तीन संतूर, चार बासरी. उत्तर आहे ऑप्शन एक शहनाई. प्रश्न क्रमांक नऊ, the poverty in India हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिला आहे? एक महात्मा गांधी, दोन दादाभाई नौरोजी, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार सरोजिनी नायडू.
उत्तर आहे ऑप्शन दोन, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक दहा. आद्य क्रांतिकारक असे कोणत्या क्रांतिकारकास म्हटले जाते? एक, दामोदर सावरकर. दोन, सुभाषचंद्र बोस. तीन, वासुदेव बळवंत फडके. चार, रासबिहारी बोस. उत्तर आहे ऑप्शन तीन, वासुदेव बळवंत फडके.
मित्रांनो, रोज अशा प्रकारचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या बेल बटणला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.